शेतकऱ्यांचे रॉबिनहुड आणि महाराष्ट्राच्या राजकारणातले अँग्री यंग मॅन अशी ज्यांची ओळख आहे ते बच्चूभाऊ कडू. वेगळी ओळख त्यांची सांगायची गरज नाही आहे. शेतकऱ्यांसाठीचं त्यांचं काम असो किंवा दिव्यांगांसाठी त्यांची तळमळ असो, ही अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली आहे. त्यांचा बुलंद आवाज विधानसभेच्या सभागृहात अनेकांनी ऐकला आणि ज्यांनी तो ऐकलाय त्यातली पोट तिडीक कळलेली आहे. याच बच्चूभाऊंशी आपण संवाद साधणार आहोत. या निवडणुकीत बच्चूभाऊंचं काय मत आहे, कशी आहे हवा, बच्चूभाऊंना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मी आणि माझा सहकारी रौनक कुकडे आम्ही त्यांना बोलतं करणार आहोत. पुढच्या अर्ध्या तासात त्यांच्या मतदारसंघाच्या दिशेने आपण निघालोय आणि बच्चूभाऊंकडनं मला हे जाणून घ्यायचंय की पुढचा मुख्यमंत्री कोण असावा, त्यांची काय मतं आहेत. या बच्चूभाऊ. तर आपला प्रवास सुरू झाला अचलपूरच्या दिशेने. सध्या आम्ही अमरावतीत आहोत आणि आता अचलपूरच्या दिशेने आम्ही चाललोय. बच्चूभाऊंना आपलं आपल्याला विचारायचं आहे की निवडणुकीची हवा बच्चूभाऊ काय सांगते?
मला वाटतंय हवा नेहमीच जाती धर्मावर राहिलेली आहे आणि पैशाच्या ताकदीवर. ही हवा बदलाच्या आम्ही खरं तर प्रयत्नात आहोत की या देशामध्ये इथल्या असणाऱ्या वेदना, दुःख, इथे जे बदल व्हायला पाहिजे ते बदल न झालेले बदल,
हम्म. हम्म. हम्म.
ज्या काही हक्काच्या गोष्टी आहे, लढाई आहे, जे काही मुद्दे आहे ते इथे राजकीय लोकांना व्यवस्थित संपवून टाकलेले आहे आणि ते व्यवस्थित लोकांना धर्म आणि जातीवर आणि पैशाच्या ताकदीवर
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या अस्तित्वापासूनच दूर नेत आहे, त्यांना अस्तित्वहीन करत आहे. शेतकऱ्याला शेतकऱ्यासाठी ठेवलं नाही, मजुराला मजुरासाठी ठेवलं नाही, दिव्यांगाने दिव्यांगासाठी लढावं नाही, तर जातीपाती धर्माचे झेंडे हाती देऊन प्रचंड पैशाच्या ताकदीवर जी काही झुंडशाही सुरू आहे देशामध्ये ते बदलण्यासाठी आम्ही एक वेगळं वादळ इथं आणून पाहतोय महाराष्ट्रामध्ये आणि आम्हाला निश्चितच त्याबद्दल आत्मविश्वास पण आहे.
हम्म.
एक विचाराचं आणि मुद्द्याचं वादळ निश्चितच स्थिर होईल, स्थिरावेल आणि पुन्हा लोकांच्या मुद्द्याचा विचार करणारं सरकार येईल.
बच्चूभाऊंना आम्ही नेहमीच विरोधी पक्षात पाहिलं आणि विरोधी पक्षाचा आवाज बुलंद करण्याचं काम बच्चूभाऊंनी केलं. कधी नव्हे ते बच्चूभाऊ दोन हजार एकोणीसला सत्ताधारी गोटात सामील झाले, आणि मंत्री झाले आणि थोडेसे शांत झाले.
मंत्री झाले
नाही, मला असं वाटतं की या काळात सगळ्यात जास्त आंदोलन करणारा देशातला मी पहिला मंत्री होतो.
हम्म.
तुम्ही जेव्हा दिल्लीचं आंदोलन सुरू होतं तेव्हा राज्यमंत्री असून सुद्धा बाराशे किलोमीटर मोटरसायकलला जाऊन त्या आंदोलनाला पाठिंबा देणारा मला वाटतं देशातला पहिला राज्यमंत्री असेल.
हम्म. हम्म.
आम्ही कधी त्याचा विचारच केला नाही. कसं आहे, आमचा बाप, आमची माय, आमचं सर्व काही नेता जे काही असेल ते शेतकरी, मजूर, वंचित, दुर्लक्षित सामान्य माणसं आहे. त्याच्यानं उसके साथ कंप्रोमाइज नाही हो सकते.
तुमचं एक वाक्य मला आठवतं विधानसभेतलं, म्हणजे शेतकऱ्यांनी परिस्थिती सुधारण्यासाठी जोडधंदा करावा, पूरक व्यवसाय करावा, अशा स्वरूपाची चर्चा सुरू होती आणि तुम्ही त्वेषाने उठला आणि राजकीय व्यवस्थेला दूषण देत असताना तुमचं एक वाक्य होतं की पूरक व्यवसाय किंवा जोडधंदा करण्याचा सल्ला शेतकऱ्यालाच का, एखाद्या कलेक्टरच्या गोठ्यात म्हस बांधायला सांगा, त्याला कोंबड्या पाळायला सांगा. हे बच्चू भाऊंचं वेगळंच काहीतरी शास्त्र असतं, काय आहे ते?
मला एक सांगा, जेवढे धंदे सुरू केले, जोडधंदा म्हणून गेले, ते नफ्यात आहे का घाट्यात आहे हे थोडे तपासून घ्या. दुधाला भाव देता आला नाही, दुधातलं करप्शन थांबवता आलं नाही, दुधातले भेसळ थांबवता आली नाही.
हम्म
आणि ज्यांनी ज्यांनी दूध डेऱ्या निर्माण केल्या त्या शेतकऱ्यासाठी किती हिताच्या ठरल्या आणि ज्यांनी काढल्या त्याच्यासाठी किती हिताच्या ठरल्या, तिथेही कारखानदारी सुरू झाली. म्हणजे फक्त नफेखोरीसाठी काही निवडक लोक काम करणार, प्रचंड मेहनत करून दूध काढणारा शेतकरी मात्र दुधापासून वंचित राहील, साये तेच खाणार, सगळंच ते पिळून खात असेल. तर मला असं वाटतं का हे सगळे जोडधंदे दिले तर आम्ही सहज म्हटलंय कलेक्टरच्या कलेक्टरला एका महिन्यावर सात लाख रुपये खर्च होते कलेक्टरसाठी,
हम्म त्याच्या दिमतीला ताफा, नोकर चाकर.
म्हणजे सगळं सगळं चालू आहे.
हं
मग आउटपुट काय, कुठं मूल्यांकन झालं एका कलेक्टरचं तरी? मंत्रालयातल्या सचिवाचं मूल्यांकन होत नाही त्याच्या कामाचं, त्याच्याकडे किती फाईल अटकून होत्या, किती कशासाठी होत्या, का होत्या, सामान्य माणसाच्या विचाराची फाईल किती ताकदीनं समोर गेली, हे काही नसताना आम्ही पगार देतो. इन ॲव्हरेज आम्ही पाहतोय का जसं तुम्ही आमच्या शेतकऱ्याला कसदार एकदम चांगलं अन्न धान्य भेटलं तरच त्याला पैसे भेटते, चांगल्या प्रकारची क्वालिटीची गाडी दिली तर त्याची किंमत वाढते. इथं काम काहीच नाही, किंमत तेवढीच आहे, न करणार आहे तुपाशी आहे आणि करणार आहे तुपाशी आहे. आणि मग दोन जमात तयार झाली, तुपाशी तुपा तुपाशी राहणारे लोक आणि उपाशी राहणारे लोक. त्याच्यातून हे वाक्य आलं की बा आम्हाला जोडधंदा म्हणून जर तुम्ही परवडणारा असा दूध धंदा देताय तर मग ते कलेक्टरले दोन म्हशी द्या ना, त्याचा पगार कमी करा, त्याला सांगा हा धंदा कर, ह्याच्यातून तुला एक लाख रुपये भेटन, एक लाख कमी देतो.
हम्म, हम्म, हम्म. बच्चू भाऊ, एक महत्वाचा असा विषय आहे की तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत पण काम केलं, एकनाथ शिंदेसोबत पण, आणि अचानक जेव्हा आम्ही तुम्हाला गुवाहाटीला बघितलं तर आम्ही तर स्वतः आश्चर्यचकित झालो की तुम्ही एकदम शिंदे साहेबांसोबत आणि अडीच वर्षात तुम्ही शिंदे साहेबांसोबत चांगलं दिसतही होता. अचानक काय झालं की तुम्हाला थोडी फारकत घ्यावी लागली आहे?
हे आश्चर्यचकित नाही आहे का उद्धव साहेब काँग्रेसच्या रांगेत जाऊन बसले?
हे आश्चर्यचकित नाही आहे का का काँग्रेस उद्धव साहेबाच्या रांगेत जाऊन बसले?
त्यामुळे तर जनता चक्रावून गेलेली आहे.
नाही, तुम्ही एक सांगा, हे आश्चर्यचकितच आहे.
आम्ही चक्रावून गेलो.
नाही, त्यांना तर कदाचित मुख्यमंत्री पद हवं होतं, त्यांच्या
आखरी
हा, काहीतरी त्यां
पक्षाला, त्यांच्याकडे काहीतरी होतं. तुम्ही तर सामान्यासाठी झगडणारा व्यक्तिमत्व, तुम्हाला काही सत्तेची फार चिंता नाहीये, अनेक वर्षापासून तुम्ही काम करत आले, त्याच्यामुळे मला असं विचारायचं की एकदम अचानक शिंदे साहेबांची साथ का सोडली?
हां उद्धव साहेबाची साथ का सोडली?
हम्म
हम्म.
मला असं वाटतं का आम्ही ठरवलं होतं पाच या पंचवार्षिकमध्ये आपण सत्तेत राहून काम करू, कारण पंधरा वर्ष आम्ही आंदोलन केली, अंगावर गुन्हे दाखल झाले, साडेतीनशे गुन्हे दाखल झाले, एकशे पंधरा वेळा रक्तदान केलं.
हम्म.
मला वाटतं हा रेकॉर्ड कोणत्या राजकीय नेत्याजवळ नसेल जो आम्ही घेतलेला आहे.
हम्म तुमचे शोले स्टाईल आंदोलन म्हणजे शोले स्टाईल आंदोलन हा शब्दच मुळात तुमच्या आंदोलनात तयार झाला.
आणि मग बरोबर आहे, आंदोलन घर बांधून देणारं आंदोलन, बच्चू कडू हे जगातलं पहिलं आंदोलन आहे का त्याच्या आंदोलनात घरं पेटली नाही तर बांधून दिली.
हम्म.
हम्म
हम्म.
अमेठीत जाऊन आम्ही राहुल गांधीच्या आणि काँग्रेसच्या विचारधाराच्या विरोधात घर बांधून दिलं
हम्म.
हम्म
की एक कलावती झाकी है, करोडो कलावती बाकी है, राहुल तेरा राज्य केंद्र और राज्य राज्य में है, तो घर एक को नहीं सबको मिलना चाहिए,
हम्म हम्म
हम्म.
पॉलिसी होना चाहिए.
हम्म.
हम्म
तर त्या ताकदीनं आम्ही जे काम केलं ते गुवाहाटीचा विषय आम्ही जो काही एकंदरीत आपण पाहिलं का आम्ही ठरवलं होतं का यावेळेस सत्तेत जाऊन बसायचं, या पाच वर्षात मतदारसंघासाठी प्रचंड काम करायचं, राज्यात जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावर आपण काम करायचं आहे.
हम्म.
आणि म्हणून फक्त विरोधात राहून चालणार नाही, तर सत्तेतलं खऱ्या अर्थानं कामं करून घेण्याची ताकद जर येत असेल आणि दोन आमदाराच्या माध्यमातून आपल्याला सत्ता आणि त्या माध्यमातून कामं करण्याचं एक नवीन समीकरण जोडता येत असेल तर ते आम्ही जोडण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांनी सांगितलं का बिलकुल गेलं पाहिजे, कारण गेल्या कित्येक वर्षापासून आपण आंदोलन करतो, सगळ्या पद्धतीनं लढतोय, परंतु पाहिजे तसं यश भेटत नाही. आपण जाऊन काही करता येईल का तर पाहून ते सुरुवात केली, बरोबर आहे, आणि ते केलं आणि त्याचा परिणाम काय झालं का त्यांचं सरकार पडलं.
राज्यकर्ती जमात बनूया. हम्म
आता मी नाही गेलो असतो तरी सरकार पडलंच असतं, तरी
हम्म हम्म
बरोबर.
शिंदेसाहेब मुख्यमंत्री झालेच असते, कारण ते काही दोन मतानं सरकार आलं का, बच्चू कडूच्या एका मतानं सरकार आलं का?
नाही.
आखरी सत्तेसोबत राहावं हे पाच वर्ष हे आम्ही ठरवलं होतं आणि त्यानुसार आम्ही समोर गेलो.
पण तुमचा अनुभव काय आहे? सत्तेसोबत राहून फायदा आहे, अनुभव काय आहे तुमचा?
मी सांगतो आता आम्ही काय होते का आखरी सत्ता ही चांगल्या मार्गाने जर स्वीकारली आणि ते त्याच्याबद्दल लोकांबद्दल आपल्या आस्था जर कायम ठेवल्या
हम्म.
हम्म
तर सत्ता ही राज्याचं देशाचं चित्र बदलवतं. अखेरी सत्ता केंद्र आपण सत्तेकडे का जातो तर सत्तेच्या माध्यमातून सामान्य माणसाचे दुःख रस्त्यावर मांडून पेक्षा त्या सिंहासनावर बसून केले तर त्यांना आंदोलन करायची गरज पडणार नाही, त्यांच्या हाल अपेष्टा थांबल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
आणि म्हणून सत्तेसारखं स्थान घटनेनं आपल्याला दिलं आहे ना,
बरोबर.
न्याय मागण्यापेक्षा न्याय देणारेच बनूया.
घर देणारे बनलो पाहिजे. आणि ते मग आम्ही का नाही हा प्रश्न आहे. आम्ही विचार केला का पंधरा वर्ष प्रचंड मेहनत आंदोलन केल्यानंतर एक स्थिरता आली पाहिजे आणि बैठक आम्ही पाहतो का आपण आपल्या तलवारी पांजून ठेवल्या पाहिजे आणि म्हणून सत्तेत जाणं आणि त्या तलवारी पाजून ठेवणं, त्याच्यातल्या आपल्या महत्त्वाच्या गोष्टी कशा करून घेता येईल याचं आम्ही चिंतन मंथन केलं आणि दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं ना.
हम्म हम्म. हम्म.
देशातला हा क्रांतिकारी निर्णय आहे.
हम्म.
एक राज्य देशामध्ये पहिलं दिव्यांग मंत्रालय उभं राहतं. मला वाटतं कधी कोणाला स्वप्नही नव्हतं, कोणी डोक्यातही आणलं नव्हतं. ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला आम्हाला न्याय देता आला.
बरोबर बरोबर.
मग आम्ही गेलो, बदनाम झालो असेल, पण आम्हाला सार्थ अभियान आहे. आमच्या बदनामी मागं ज्यांचे वंचित आहे, ज्याचं कोणी पाहिलं नाही, सक्का भाऊ सुद्धा त्याकडे लक्ष देत नाही, त्याचा आम्हाला आवाज होता आला.
पण मग हा विभाग
नाही नाही मला नाही नाही हा हा
याच्यापेक्षा काय चांगली गोष्ट.
हा विभाग स्थापन केला शिंदेंनी, तुम्ही शिंदेसोबत गेलात, शिंदेंनी तो म्हणजे मुख्यमंत्र्यांनी किंवा त्या सरकारने तो स्थापन केला, तरी त्या सरकारमध्ये का जीव रमला नाही बच्चू कडूंचा?
आम्ही त्यांना सांगितलं का पाच टक्के बजेट हे अपंगासाठी ठेवलं पाहिजे आणि कायदा आहे दोन हजार सोळाचा कायदा काय म्हणतं, दिव्यांगांसाठी पाच टक्के बजेट ठेवणं गरजेचं आहे. हे पंचवीस हजार कोटी खर्च केला पाहिजे. सरकार चौदाशे कोटी खर्च करतं, म्हणजे हजार कोटी त्याच्यातले बाराशे कोटी हे कर्मचारी अधिकाऱ्यावर खर्च होते.
हम्म.
प्रत्यक्षात अपंगावर मंत्रालय झाल्यानंतर खर्च होत नसेल, बजेट देत देत नसेल, तर मग काय राहून मंत्रालयाचा फायदा आहे. आणि म्हणून आम्ही त्याच्यात सांगितलं की तुम्ही हे करत नसाल तर आमचा पाय आम्ही मोकळे होऊन जाऊ. आम्ही झालो मोकळे. शेतकऱ्याचे प्रश्न आहे, इतर बाकी प्रश्न आहे. आपण अनाथाला आरक्षण दिलं सत्तेत राहू, त्या अनाथासाठी कोण होतं? त्याचे आई वडील नाही, गावाचा पता नाही, धर्म माहीत नाही, जात माहीत नाही. त्या अनाथासाठी एक तरी स्कीम होती का? आपण सुरू केल्या ह्या सगळ्या स्कीम. अठरा वर्षानंतर त्या पोरीनं त्या पोरीनं बाहेर जायचं, अशी अवस्था होती.
पण भाऊ पण भाऊ ज्या शिंदेंनी तुमची एक मागणी मान्य केली, थोडासा जर तुम्हाला असं वाटतं की थोडा अजून वेळ दिला असता तर कदाचित हे जी तुम्ही बजेटिंगचा विषय मांडताय तो पण पूर्ण केला असता.
मला वाटते आम्ही त्याच्यासाठी एक वर्ष भांडत राहिलो.
ओके.
त्यांच्या मित्रपक्षाला ते काही आवडत नव्हते आणि त्याच्यामुळं मला वाटलं का मित्रपक्षाची आवड निवड हे जोपासावं लागतं शिंदे साहेबाला, म्हणून आम्ही ठरवलं का आपण पुन्हा बाहेर जाऊ, ताकदवर बनवू आणि ताकदीनं पुन्हा जेव्हा आम्ही येऊ.